ओव्हरथिंकिंग म्हणजे काय? ओव्हरथिंकिंग म्हणजे एकच विचारभोवती पुन्हा पुन्हा फिरत राहणं. जे झालंय त्याचा जास्त विचार आणि जे झालंच नाहीये त्याची जास्त भीती. मन थांबत नाही, शांत बसत नाही, रात्री झोप येत नाही आणि दिवसा मन थकलेलं वाटतं. तुम्ही बदल करण्याचा प्रयत्न करत असाल तर स्वतःशी प्रेमाने वागा. जसं चालायला शिकणाऱ्या लहान बाळाला आपण ओरडत नाही, पडलं तरी त्याला उचलून म्हणतो, चालेल, पुन्हा प्रयत्न कर. तसंच स्वतःलाही सांगा. स्वतःशीही प्रेमाने आणि संयमाने वागा. तुम्ही त्या दिशेने पावलं टाकत आहात तेच खूप आहे, तेच महत्त्वाचं आहे. मन जर वाईटात वाईट कल्पना करू शकत असेल तर चांगल्या गोष्टींचीही कल्पना करूच शकतं. म्हणून एक काम करा, आधी डोक्यातले विचार डिक्लटर करा, म्हणजेच साफ करा. जास्त विचारांमुळे डोकं आधीच थकलेलं आणि निगेटिव्ह विचारांनी भरलेलं आहे. जेव्हा डोकं काळजी आणि भीतीने भरलेलं असतं तेव्हा चांगल्या गोष्टींसाठी जागाच उरत नाही. म्हणून नको असलेले विचार पूर्णपणे काढून टाका. ते फक्त तुमचा वेळ आणि ऊर्जा वाया घालवतात. मनात जागा तयार करा, कारण जागा असेल तेव्हाच चांगलं विचार, शांतता आणि पॉझिटिव्ह ऊर्जा मनात येऊ शकते. कदाचित सगळं चांगलं होईल आणि तेच पुरेसं आहे.